नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आणि मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण जेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज यांची मूर्ती आपल्याला आपल्या स्वप्नामध्ये दिसते किंवा महाराजांचा फोटो जेव्हा आपल्याला आपल्या स्वप्नामध्ये दिसतो, तेव्हा अनेकदा नवीन जे स्वामी भक्त आहेत, नवीन जे स्वामी सेवेकरी आहेत, त्यांचा प्रश्न असतो की आमच्या स्वप्नात वारंवार स्वामी समर्थांचे फोटो दिसत आहेत किंवा स्वामींची मूर्ती दिसते, तर हा कोणता स्वामींचा संकेत असू शकतो का? असे अनेक प्रश्न हे कॉमेंटमध्ये असतात. तर मित्रांनो, याच प्रश्नाचे उत्तर आज आपण आपल्या या व्हिडिओमार्फत देणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जेव्हा तुम्ही नवीन स्वामी भक्त असता किंवा नवीन स्वामी सेवेकरी असता, तेव्हा सर्वप्रथम तर तुम्हाला तुमच्या स्वप्नामध्ये स्वामींची मूर्ती दिसणार किंवा स्वामींचा फोटो दिसणार, तेव्हा तुम्हाला असं वाटतं की अरे, आपण जास्त स्वामींची सेवा करतो किंवा स्वामींपुढे आपण सारखे बसतो, त्याचबरोबर आपण सारखा स्वामींचा विचारही करत असतो, त्यामुळे कदाचित आपल्याला हे स्वप्न पडलं असेल. पण मित्रांनो, हे काही दुर्लक्ष करण्याजोगं तर नक्कीच नाही आहे. तर मी तुम्हाला सांगते की हा स्वामींचा संकेत आहे. हो, बरोबर, हा स्वामींचा संकेत आहे आणि तो संकेत काय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, जेव्हा स्वामी समर्थ महाराजांचा फोटो तुम्हाला तुमच्या स्वप्नामध्ये दिसतो किंवा स्वामींची मूर्ती तुम्हाला तुमच्या स्वप्नामध्ये दिसते, तर आणि तुम्ही नवीन स्वामी भक्त आहात किंवा नवीन स्वामी सेवेकरी आहात, तर जेव्हा तुम्हाला हे स्वप्न पडतं तेव्हा स्वामी तुम्हाला संकेत देऊन हे सांगतात की तू जी सेवा करत आहे ती सेवा आणखी वाढव किंवा तू जी सेवा करतोय ना ती सेवा दुपटीने वाढव. आणि हाच तो संकेत असतो जेव्हा तुमच्या स्वप्नामध्ये तुम्हाला स्वामींची मूर्ती दिसते किंवा फोटो दिसतो. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की हा संकेत तुम्हाला मिळाला ना की तुम्ही तुमची सेवा वाढवा, दुपटीने वाढवा. आणि खरंच मी तुम्हाला ठामपणे सांगते की तुम्हाला नक्कीच स्वामींचा अनुभव येणार, यापेक्षाही मोठा अनुभव तुम्हाला नक्की येणार. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंट करून नक्की सांगा. आणि तुमचेही काही असे प्रश्न असतील किंवा असे काही संकेत जे तुम्हाला मिळालेले आहेत पण त्याचा अर्थ तुम्हाला माहिती नाही, तर कॉमेंट बॉक्समध्ये ते नक्की सांगा, त्याचे निराकरण आपण नक्कीच करूयात. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.